राज्यात कोरोनाचे नवे एकोणसाठ नवीन रुग्ण, मुंबईत वीस तर पुण्यात अठरा रुग्ण. पशुधन बाजार बंद ठेवण्यावरून राजकीय वाद, विविध पक्षाच्या नेत्यांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. विरोधकांनी हॉटेल विकत घ्यावं, मी स्वागताला उभा राहीन, हॉटेल खरेदीवरून झालेल्या आरोपांवर शिरसाटांचं प्रत्युत्तर. नॅपकिन वादावरून तटकरे गोगावलेंमध्ये जुंपली, नॅपकिन फिरवत गोगावलेंकडून अभिवादनाचा स्वीकार. रुपाली चाकणकर यांच्याकडे तक्रार देऊनही न्याय नाही, हिंजवडीतल्या ऐश्वर्या हुलावळेचा महिला आयोगावर गंभीर आरोप. रणजित कासलेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी, न्यायालयाबाहेर रणजित कासलेची घोषणाबाजी. आरोपी रवी वर्माला तीन दिवसांची पोलीस कोठडी, हेरगिरी प्रकरणी ठाणे सत्र न्यायालयाचा निर्णय. पुण्यात कोयता गँगची पुन्हा दहशत, टोळक्याच्या दगडफेकीत दोन महिला जखमी, वानवडी पोलिसांकडून एकाला अटक.